नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे महान नेते होते. भीमराव रामजी आंबेडकर हे महोदयांचे पूर्ण नाव आहे. डॉक्टर आंबेडकर उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले होते. महोदय महिला व कामगारांच्या हक्काचे पुरस्कर्ते होते. महोदय स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. महोदयांनी मुंबईमध्ये मूकनायक नावाच्या पाक्षिकाचे संपादन केले. महोदयांनी समाज समता संघ ही संघटना स्थापन केली. महोदयांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान केला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण विश्वात आदरणीय आहेत.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.